ए वेटर.
हा सर, बोला की, काय देऊ?
काय काय तुझ्याकडे खायला?
आपल्याकडे उंबर हांडी आहे, veg हांडी आहे, कोथिंबीर वडी आहे आणि शेवगा फ्राय जर हा म्हणताल, आबा बाबा, महाराष्ट्रात कोणीच देऊ शकत नाही आपल्यासारखी चव. एकदा जर शेवगा फ्राय खाल्लो, मटनचं तर नामो निशान अं, विसरून जाता माहित आहे का?
काय कर सगळे एक एक प्लेट घेऊन ये जा.
हा. एक एक प्लेट? तोंड दाखवा की ओ.
अरे जा तू घेऊन ये जेवढं सांगितलं आणि येताना पस्तीस भाकरी घेऊन ये.
पस्तीस भाकरी?
अरे जेवढं सांगितलंय तेवढं कर जा.
ओ मालक.
काय रे?
अहो तिथं चादर पांघरून कोण आले की माणूस.
कोण आहे?
सात आठ हंड्या सांगितलं आणि पस्तीस भाकऱ्या सांगितलंय.
कोण ते उदगीरवाला आहे का काय
काय आहे की बाबा, मला माहित नाही.
आलो आलो, बघतो मी कोण आहे थांब थांब थांब.
चला. ठेव का?
अरे बापरे, हे तर तू तू ते पस्तीस भाकरी आणि ते मटण खाणार आहे काय?
हो हो.
काय भानगड इकडे शाकाहारी हॉटेलमध्ये कसं काय आला नगरला?
लोक शिव्या द्यायलेत, मटणाच्या दुकानात गेलो की श्रावण चालू आहे, कडू veg खा म्हणायलेत.
मग तू आमची स्पेशल उंबर अंडी, veg अंडी आणि कोथिंबीर वडी खायला आला काय?
नाव ऐकिलंय तुमच्यासारखा शेवगा फ्राय अख्ख्या महाराष्ट्रात भेटत नाही म्हणून. माझे ते एक मित्र आहेत आमदार साहेब, त्यांना सांगितलंय. आता आमदार खासदार इथं खातेत म्हणल्यावर मी बी थोडं ट्राय करून बघावं म्हणलं.
बर. बर बर ठीक आहे काय हरकत नाही. वेटर इकडे.
हा सर.
ते सगळे एक एक डिश त्यांना आण, उंबर अंडी, veg अंडी, कोथिंबीर वडी आणि आपला महाराष्ट्रात भेटणारा एक नंबर शेवा फ्राय पटकन घेऊन येऊन लाव त्यांना जेवायला.
हा हा आणतो. हे तुमच्या पस्तीस भाकरी.
आता झाला हिशोब क्लिअर. आता शेवगा बघतो, लय नाव घेले शेवगा शेवगा. आता राहिली कोथिंबीर वडी. हा.
झालं का जेवण?
झालं झालं मालक, नंबर एक जेवण झालं. हा.
दादा परत येऊ नको हे भो, आला भरपूर झाला, आता परत येऊ नको उठ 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 नाही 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 नाही, बास बास बास, भरपूर झालं बाबा, परत येऊ नको तू.
काय आहो मला हात धुऊ द्या की. अहो असं असतंय का?
परत येऊ नको जा परत जा, परत जा जा, परत जा.
मित्रांनो, मालकांना जरी हाकलून दिलेला असलं का नाही तरी मी सांगतो तुम्हाला, कमीपणा वाटून घ्यायचा नाही. हॉटेल बारदरी विलेज अहिल्यानगरला चांद बेबी महालच्या एकदम बाजूला. एक तर पर्यटन बी होतंय आणि खाऊन बघा. हॉटेल मालक कसला का असना आणि हॉटेल काय असना, असली क्वालिटी कुठं नाही बघा. इमानदारीनं सांगतो, माणूस बी चांगला आहे हो, बिल सुद्धा घेतलं नाही एवढा रागावलं पण. हा एकदा ट्राय करा. इतक्या दिवस मी मटणाचं सांगत होतो, एकदा ट्राय करा, नाही आवडलं बुटानं मारा मला बस का. आता जातो, नाही तर ते अजून शिव्या द्यायचा हॉटेलवाला.